बरुड साहेब आत्ताच ड्युटीवरून आलेले आहेत.
थांब एक, अरे घेतो ना, थोडी ना उतारत लगेच.
खूप सुंदर असा चेहरा आहे, तुम्ही चेहरा बघू शकता यांचा.
धन्यवाद धन्यवाद.
कायम हे हसत असतात, इतकं हसत असतात की त्यांना पाहून आम्हालाही हसावंसं वाटतं, इतकं सुंदर आहे.
या या.
तर जेवण चालू आहे सर्वांचे.
मोबाईल चार्जिंग
तर वहिनींचं जेवण झालेलं आहे. वहिनी जेवण झालं ना? तुमचं नाही झालं? तुमचं आधी व्हायला पाहिजे होतं. तर इथे अजून भांडणं चालूच आहेत.
कोण जेवायला बसा?
कॅमेरामन.
चांगला गिलास. ए लक्ष द्या ना इकडे, पाणी बिणी नाही दिलेलं अजून काय जण.
जेवणाचे सुंदर मेनूज इथे बनवलेले गेलेले आहेत आणि जेवण वाढताना इथे वाढे करू
एक कपडा घे पिंकी, कपडा एक घे तिकडून.
सुंदर असं.
हा लादी पुसायचा घे. काय तिथं पाणी असेल ना तांब्यात, ते तांब्या भरून दे ना वतायला.
अशा पद्धतीने शौर्या या वाघोबासोबत,
हा महाराज सोबत
वाघोबा महाराज सोबत एन्जॉय करताना दिसत आहे. तर शौर्या काय सांगशील दोन शब्द?
तर गोंधळ आपला कसा झाला पाहिजे?
कसा होईल, कसा चांगला झाला पाहिजे की नाही? हा कसा होईल बोल ना.
छान.
छान ना? नाचणार आहे ना तू? किती नाचणार आहे? झोपणार नाही नाच? <laughs>
झोप काढले दुपारी जाम.
तर आता सध्या गर्दी खूप आहे. बोलणारी आमची आत्या आहे आणि कॉमेडी करत आहे.
ए आई तांबे घासायला लागले बोल ना.
कैसा काम हो, तुम खाना जाओ.
आई काय शिकवलं तुम्ही तुमच्या मुलींना?
त्या मुली नाही, त्या नंदा आहेत.
नंदा वा वा,
त्या नंदा आहेत. आता मुलगी ही आहे, ही सून आहे.
हो ना,
हा ती सुनाच्या बहिणी आहेत दोघी जणी.
होय, थोर विचार,
या माझ्या भाच्या आहेत ना, ही माझी लेक आहे इथं.
खूप सुंदर विचार, thank you.
आणि ही पण माझी भाची आहे, ही माझ्या सुनेची बहीण आहे.
वा, खूप छान, खूप छान. हो का? हो सुनबाई कशा आहात? दोन शब्द बोला. पुरणपोळी घेऊन उभे आहेत, सुंदर अशी पुरणपोळी यांच्या हातामध्ये. महालक्ष्मी आहेत या घरच्या. आणि आता वाढताना पण तुम्ही पाहू शकता.
दोनच दिल्या हो.
आज रात्र कसं निघून जातं कळणारच नाही. तर इकडे आत्यांचं जेवण झालेलं आहे, त्यानंतर मी शूटिंग करतोय आणि इथं आई जेवण करत आहे. सगळे मोठी आत्या पण जेवण करत आहे.
लगेच वेताचे आहे तिथे देऊ का? वेताचे काटे हाणले पिणे तशी
चायवाली पाठवून होते.
लाल बघ.
मयूर काय चाललं त्यालाच माहित. ते काका आणि मामा एकत्र बसलेले आहेत जेवायला आणि ते पापड खात आहेत. ओ किती क्यूट आहे हो, कोणाचे?
बघा ना.
वाव. ओ असं काय करताय हो, असं काय करताय हो बिचारी? ओ रडायला लागली, रडायला लागली. शेंबूड काढा, शेंबूड.
नाही हो. एवढी गोळी गोळी आहे हो.
बघा मागून घाण केलं ती.
हागीच लावलाय हो.
हागीच काय नाही घातलं, बाहेर आलं बघा.
अरे अरे जगा खाली अरे आओ ना बाबा, आओ. ए विशू आ जाओ, आ जाओ, बैठो. वहिनी आता विश्वनाथ बैठो बैठो.
तर महाकाल जेवण करत आहेत, महाकाल महापूजा. तर आत्ताच आमचे जेवण पूर्ण करून आम्ही खाली आलो आहे. तर तुम्हाला इथं पाहताय तर तुम्ही इथे पूजा मांडताना इथले सर्व गोंधळी दिसत आहेत तुम्हाला. इथे करणार आहोत आपण इथे. तर गोंधळ खूप छान असं गोंधळ इथं आज कार्यक्रम होणार आहे. तर खंडोबाचं गोंधळ आहे, शिवाय महालक्ष्मी तुळजाभवानी पण आहे ना, तुळजाभवानी, एकवीरा आणि खंडोबा या तिघांचं गोंधळ आज इथं घालण्यात येणार आहे आणि पूजा मांडण्यात आलं आहे. तर इथं काहीतरी गोंधळी बोलतायत, हे बोला काय बोलताय?
शिव मल्हार पार्टी आता देवांचा.
हां, शिव मल्हार पार्टी ग्रुप आहे, हा खूप मोठा ग्रुप आहे आणि सर्व प्रकारचे गोंधळी कार्यक्रम हे करत असतात. तर इथं तुम्ही सर्वांचे चेहरे पाहू शकता. तिथे पण चिल्ली पिल्ली लोक आहेत, ते पण येतात का कायम? <laughs>
हे आता ग्रुपमध्ये आमचे जॉईन झाले. फुलांचे पाकळ्या अलग अलग कलर का?
हां, तर mauli ghorpade तुम्ही तर सर्वांनी ओळखताच याला, पूर्ण महाराष्ट्रात गाजतो हा. तर गोंधळी म्हणून पण आता पुढे पुढे गाजेल. तर इथे मनोज भाऊ पण आहेत, ते चांगलं स्माईल देत आहेत. अशा पद्धतीने आता मस्त कार्यक्रम इथे होणार आहे. तर आता कार्यक्रमाचा आपण आनंद घेऊया.
पापड पहिला दाखवा, दोन दोन पापड घेतलेले.
पहिला आत्यांचा चेहरा बघा कसा आहे, <laughs> त्यानंतर त्यांचं ताट बघा आणि पूर्ण सर्व कंप्लीट झाल्यानंतर पुन्हा दाखवतो.
मग महाकाली संपलं,
सर्व संपल्यावर काय काढता ताट?
महाकाल महापूजा. तर तुमचं जेवण झालेलं आहे, कसं वाटतं जेवण करून?
झालेलं नाही, थोडंसं मला घ्यायचं आहे भात, थोडी भाजी माझी उरलेली आहे आणि मी काय खाकोशी मला वाटत नाही फेकूशी, म्हणून भाजी फेकणार नाही.
हो ना, जरा भात वाढा ना.
मग थोडासा दोन घास मी घेणार आहे.
आत्या काय बोलले का आत्या? तर तुम्हाला एकंदरीत जेवण करून कसं वाटलं?
एका मला भरपूर आनंद वाटला, घर भरलेला दिसतोय आणि खुशीने मन एकदम फुलून गेलं.
घर भरल्यापेक्षा पोट भरलेलं जास्त चांगलं वाटतं की नाही?
नाही नाही, म्हणजे दुसऱ्यांनी खाल्ले तर माझं पोट भरतं, मग नंतर उरलं नंतर त्यांचं झालं आपल्या जेवढं पोट भरतं.
<laughs> हा, मग तुम्ही जेवणच का करता? अच्छा,
नाईस.
तुम्ही मला राईस द्या,
हो, पहिले पहिले राईस, पहिले तर राईस.
हो राईस द्या, राईस द्या, नाईस राईस द्या.
दोन घास द्या फक्त,
एक, हा,
तर मंगेश भाऊ,
दोन थोडे भाजी थोडी
एक दोन घास.
मंगेश भाऊ एकदा गलगले, एकदा गलगले निघाले.
हा, गलगले निघाले,
बस बस.
गलगले निघाले.
आत्या तुमचं एक स्टंट होऊन जाऊ द्या, स्टंट काय तर डान्स करा. करतातच लगेच, कर म्हणलं की करतातच.